माझं नाव शेख लतीफ महमूद मिया, राहणार खुपसरवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. माझं Godavari Hardware आणि cement या नावाने खुपसरवाडी येथे 5 वर्षापासून शॉप आहे. या अगोदर मी वॉटरप्रूफिंगमध्ये बऱ्याच कंपनीचे chemical आणि पावडर फॉर्ममध्ये विकत होतो. याच्यामध्ये मला ह्या कंपनीचं जे कन्स्ट्रोमॅन हे प्रोडक्ट आहे, हे सौरभ कल्याणकर सर यांनी मला या प्रोडक्टची माहिती दिली. या अगोदर ज्या मी कंपनीचे प्रोडक्ट विकत होतो तर त्यांचा रिझल्ट पण मला योग्य वाटत नव्हता. आता जो हे प्रोडक्ट विकत आहे मी कन्स्ट्रोमॅन, तर हे प्रोडक्ट 100% वॉटरप्रूफिंगवरती काम करतं. आणि त्यानंतर जे इतर कंपन्यांचे प्रोडक्ट आहेत ते प्रत्येक कामासाठी वेगवेगळे प्रोडक्ट आहेत. एक्झाम्पल इतर कंपन्यांचे कोणतं 101, 101 किंवा 10 असे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत. आणि हे जे प्रोडक्ट आहे ते महत्त्वाचं म्हणजे एकच प्रोडक्ट हे वॉटर प्रूफिंगसाठी पण काम करतं आणि leakage साठी पण हे प्रोडक्ट 100% काम करतं. आणि महत्त्वाचं जे इतर कंपनीचे प्रोडक्ट आहेत ते कंपनीचे प्रोडक्ट लिक्विड फॉर्ममध्ये आहेत आणि हे पावडर फॉर्ममध्ये आहे. लिक्विड फॉर्ममध्ये जे प्रोडक्ट आहे तर यांना वापरलं जातं बांधकामामध्ये, परफेक्टली किती ml टाकायचं हे टाकता येत नाही. आणि महत्त्वाचं हे जे प्रोडक्ट आहे ते प्रत्येक पाऊच फॉर्ममध्ये असल्यामुळं प्रत्येक बॅगला एक हे म्हणजे एकदम त्याचं जे प्रमाण आहे ते योग्य प्रमाण त्यांना. याच्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे कन्स्ट्रोमॅन प्रोडक्ट आहे ISI mark product आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे मी इतर कंपनीचे आतापर्यंत लिक्विड किंवा वॉटरप्रूफिंगचे प्रोडक्ट विकले तर तिथे मला सेलमध्ये मदत मिळत नव्हती. महत्त्वाचं म्हणजे इथे आता मला सेलमध्ये पण कंपनीकडून 100% मदत मिळते. जसे की आमचे जे मिस्त्री असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, त्यांना कंपनीकडनं कॉल जातो, प्रोडक्टची माहिती दिली जाते. आणि महत्त्वाचे वेळोवेळी सौरभ सर असतील किंवा कंपनीचे एक्झिक्युटिव्ह असतील यांच्याकडून साईट व्हिजिट होते. हे जे कन्स्ट्रोमॅन प्रोडक्ट आहे, कन्स्ट्रोमॅन प्रोडक्टचा बांधकाम करणाऱ्या व्यक्तींना खर्चसुद्धा कमी येतो. ज्या व्यक्तीने हे कन्स्ट्रोमॅन प्रोडक्ट घेतले ते पुन्हा पुन्हा ह्याच प्रोडक्टची मागणी करतात.